नमस्कार. श्री गणेश कलांचा पती अन गणाधिपती, संकल्प करुनी लेखनीस धरिले हाती, अंतरीचे उमटता भाव शब्दात उघळती, प्रसादा शब्दांचे भर द्यावी निश्चित मती. या वाचण्याचं कारण असं आहे की श्रीमती Savita Jeetendra Mane यांचा एक काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे. या काव्यसंग्रहाचं नाव आहे वृंदावनातील महानंदा. आणि ह्या काव्यसंग्रह नुकताच माझ्या घरी मला घरपोच मिळालेला आहे. अत्यंत उत्कृष्ट हा काव्यसंग्रह आहे. खरं तर ह्या ज्या कवयित्रींनी जे काव्यसंग्रह प्रकाशित केलेला आहे त्या एक गृहिणी आहे आणि आपला गृहिणी म्हणजे आपला प्रपंच संसार सांभाळून एखादा छंद जोपासणं हे खूप जिगरीचं असतं, खूप कष्टाचं असतं. आणि त्यांनी ह्या सर्व आणि यासाठी आपल्या कुटुंबाचं, आपला अर्थात आपल्या परिवाराचाही मोठं सहकार्य लाभ लाभणं गरजेचं असतं. आणि यांना खरोखर हा संग्रह मी ज्यावेळी माझ्या वाचण्यात आला त्यावेळी मला खूप आनंद झाला की एवढा छान कविता त्यांनी आपल्या रेखाटलेली आहेत. आपला वेळात वेळ काढून त्यांनी हा छंद जोपासलेला आहे आणि हा छंद जोपासताना त्यांनी अनेक विषयावर त्यांनी विषयाला त्यांनी स्पर्श केला आहे, याचा मला आनंद झालेला आहे. आणि हा काव्यसंग्रह वाचताना विशेषतः त्यांनी आपल्या का आपल्या विविध चतकोर चांदणे चतकोर चांदण्याचा तेजात न्हाले मी, स्पर्शकाली चांद चांदव्याच्या व्यथेस पाहिले मी. रणरागिणी ताराराणी यांच्याबद्दल त्यांनी म्हटलंय, सरसेनापती हंबीरराव मोहित्यांची तेजस तेजस्वी तैना जशी मूर्ती शौर्याची, गृहस्वामिनी राजाराम महाराजांची, सनुषा शोभली शिवाजी महाराजांची. अशा विविध त्यांनी अशा का यांनी काव्यसंग्रहात त्यांनी आपली आपली मतं मांडलेली आहेत. छान असा हा काव्यसंग्रह आहे. आणि हा काव्यसंग्रह जेव्हा मी वाचला तेव्हा मला एक माझ्या भावना मी मी व्यक्त व्यक्त करतोय की ह्या काव्यसंग्रह लिहिताना खूप कष्ट करायला लागतात, मन एकाग्रता लागते आणि त्यातून हा काव्यसंग्रह होतो. आणि खरोखर यांनी ह्या काव्यसंग्रहासाठी त्यांनी जी मेहनत घेतली त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. विशेषमध्ये ह्या काव्यसंग्रहासाठी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय आशिष शेलार साहेब यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि या शुभेच्छा पण त्यांनी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, आप आपलं मत व्यक्त केलं आहे. त्यांनी पण म्हटलं आहे एका गृहिणीचा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे, खरोखर आहे ही ही खूप आनंदाची बाब आहे. आणि हा काव्यसंग्रह मी वाचताना मला अजून एक गोष्ट याची मला मी नोंद मला नोंद घ्यावीशी वाटलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी एक शहीद जवानाबद्दल त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. एकच गोळी आरपार ती करून गेली देहाला, भारत माता कुशीत घेते रोजच्या नव्या वीराला. सीमेवरती लढत राहिला हुलकावून हुलकावून मृत्यूला, देशासाठी शहीद होतो देत सलामी झेंड्याला. अशा ह्या कुठेतरी या भावना त्यांनी आपल्या व्यक्त केलेल्या आहेत. अशा या काव्यसंग्रहाला मी पुन्हा शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच पुढेही आपलं लेखन करावं आणि आपल्या आपला जो छंद आहे तो जोपासावा. धन्यवाद.